तिरंगा भारताचा राष्ट्रध्वज. तिरंगा म्हणजे देशभक्ती, तिरंगा म्हणजे देशप्रेम, तिरंगा म्हणजे अभिमान. भारताचा राष्ट्रध्वज भारतीय लोकांच्या आशा आणि आकांक्षा दर्शवतो. भारताचा राष्ट्रध्वज हा देशाच्या अभिमानाचं प्रतीक आहे. परंतु हाच तिरंगा त्याच्या पूर्ण वैभवात फडकत ठेवण्यासाठी अनेक जवानांनी आणि नागरिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. याच पार्श्वभूमीवर आपण जाणून घेणार आहोत भारतीय राष्ट्रध्वजाचा इतिहास. नमस्कार, मी प्राची आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. असं मानलं जातं की भारताचा पहिला तिरंगा म्हणजे पहिला राष्ट्रध्वज सात ऑगस्ट एकोणावीसशे सहा रोजी कोलकात्यातील ग्रीन पार्कमध्ये फडकवण्यात आला होता. या राष्ट्रध्वजामध्ये लाल, पिवळा आणि हिरवा अशा तीन रंगांच्या पट्ट्या होत्या आणि मध्ये वंदे मातरम असं लिहिलेलं होतं. लाल पट्टीवर एक सूर्य आणि एका अर्धचंद्राची चिन्हे होती, तर हिरव्या पट्टीवर आठ खुललेली कमळे होती. एकोणावीसशे सात मध्ये मॅडम कामा आणि त्यांच्या निर्वासित क्रांतिकारकांच्या गटाने जर्मनीमध्ये भारतीय राष्ट्रध्वज फडकवला होता. एका परदेशी भूमीवर फडकलेला हा पहिला भारतीय ध्वज होता. एकोणावीसशे सतरा मध्ये ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी होमरूल चळवळीचा भाग म्हणून एक नवीन ध्वज स्वीकारला. यामध्ये पाच लाल आणि चार हिरव्या रंगांचे आडवे पट्टे होते. आकाशातील सप्तर्षींच्या आकाराप्रमाणे सात तारे देखील या ध्वजावर होते. त्याचप्रमाणे वरच्या एका बाजूला युनियन जॅक तर एका बाजूला अर्धी चंद्रकोर आणि तारा होता. एकोणावीसशे एकतीस मधील कराची येथील काँग्रेस कमिटीच्या बैठकीत पिंगली व्यंकय्या यांचा राष्ट्रध्वज भारताने राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला. लाल रंगाची जागा आता भगव्याने घेतली होती. या राष्ट्रध्वजाची कोणतीही धार्मिक व्याख्या नव्हती. या राष्ट्रध्वजामध्ये भगवा, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग होते आणि मध्यभागी महात्मा गांधीजींचा चरखा होता. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी अगदी काही दिवस आधी म्हणजेच बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीसला संविधान सभेने या राष्ट्रध्वजामध्ये भगवा, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग होते आणि मध्यभागी चरख्याची जागा अशोक चक्राने घेतली. आणि अशा प्रकारे काँग्रेस पक्षाचा तिरंगा ध्वज स्वतंत्र भारताचा राष्ट्रीय ध्वज बनला. राष्ट्रध्वजाबद्दल आपुलकी आणि निष्ठा सर्वत्र पाहायला मिळते, पण फारच कमी लोकांना राष्ट्रध्वजाबद्दल विशेष माहिती आहे. ती माहिती आपण जाणून घेऊयात. भारताचा राष्ट्रध्वज हा नेहमी कातलेली किंवा विणलेली लोकर किंवा रेशीम किंवा कापूस किंवा खादीचा असावा. प्लास्टिकच्या ध्वजावर बंदी आहे. याशिवाय राष्ट्रध्वजामध्ये भगवा, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगांच्या पट्ट्या एक समान आकारात असाव्यात. पांढऱ्या रंगांच्या मध्यभागी नेव्ही ब्लू रंगाचे अशोक चक्र असावे आणि त्या अशोक चक्रात एक समान चोवीस आरे असणे गरजेचं आहे.
राष्ट्रध्वजाचा आकार तीनास दोन अशा प्रकारे असावा, म्हणजेच तिरंग्याचा आकार नेहमी आयताकृती असेल. भारतीय संविधानाच्या भाग चार अ मध्ये म्हणजेच कलम एकावन्न अ मध्ये मूलभूत कर्तव्य दिली आहेत. त्यांच्यानुसार भारतीय संविधानाचा, राष्ट्रगीताचा आणि राष्ट्रध्वजाचा मान ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचं एक मूलभूत कर्तव्य आहे. एकोणावीसशे एकाहत्तरच्या राष्ट्रीय सन्मानांचा अपमान प्रतिबंधक कायदा सांगतो की जर कोणत्या व्यक्तीने राष्ट्रध्वजाचा अपमान केल्यास त्याला तीन वर्षांपर्यंत कारावास तसेच दंड देखील होऊ शकतो. याशिवाय अशी व्यक्ती सहा वर्षांपर्यंत संसदेची निवडणूक लढवण्यास अपात्र ठरते. केवळ खादी विकास आणि ग्रामोद्योग आयोगालाच भारताचा राष्ट्रध्वज बनवण्याची परवानगी आहे आणि यातील प्रत्येक रंग प्रतिकात्मक आहे. भगवा रंग धैर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. पांढरा रंग सत्य, शांती आणि शुद्धतेचं प्रतीक, तर हिरवा रंग समृद्धी दर्शवतो. याचाच अर्थ तिरंग्यातील रंगांची कोणतीही धार्मिक परिभाषा नाही. तिरंग्याच्या मध्यभागी असलेले अशोक चक्र सर्व धर्माच्या नियमांचे प्रतिनिधित्व करते.